सोमवार दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी आम्ही मशाल या आमच्या यूट्यूब चॅनलवर महसूल व वन विभागावर पोलीस पाटील एकनाथ विशे यांचे गंभीर आरोप या हेडलाईनने बातमी केली होती. त्या बातमीची तात्काळ दखल घेऊन आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी तात्काळ नायब तहसीलदार चौधरी तसेच मंडळ अधिकारी, तलाठी व बांधकाम विभागाचे अभियंता ठाकरे व त्यांच्यासोबत अन्य चार अधिकारी असा 6 ते 7 अधिकाऱ्यांचा फौजफाटा देऊन मौजे लेनाड खुर्द व शिरगाव येथील Prospective Estate and Realty Logic Solution Private लिमिटेडतर्फे डायरेक्टर सचिन विष्णू बडिये व मंगेश विश्वनाथ थरवळ, अल्पा जयदीप ठक्कर यांनी येथील जमीन मिळकतीमध्ये अनधिकृत माती उत्खनन, माती भराव, सपाटीकरण, दगडी बांधकाम, खडीकरण, रस्ते काँक्रिटीकरण, बंधारा व नैसर्गिक नाल्यामध्ये माती उत्खनन व भराव केले होते. त्याचा आज पुन्हा स्थळ पाहणी करून नव्याने मोजमाप घेऊन त्याप्रमाणे माननीय तहसीलदार यांना अहवाल सादर करणार आहेत. आता याचप्रमाणे वन विभाग देखील अशा प्रकारे स्थळ पाहणी करून दोषींवर कारवाई करण्यासाठी पुढे येऊन पोलीस पाटील एकनाथ विशे यांच्या या भ्रष्टाचाराच्या लढाईस न्याय देतील का? News reporter Deepak Chande, Mashal news network.
Mashal news network यांनी माझ्या तक्रारीची दखल घेतल्यामुळे शहापूर तहसीलदार माननीय कासुले साहेब यांनी आज माती उत्खननाच्या पंचनाम्याकामी शहापूरचे नायब तहसीलदार श्री चौधरी साहेब, PWDचे अभियंता श्री ठाकरे साहेब, गोठेघर मंडल अधिकारी श्रीमती पवार मॅडम, तलाठी सुजाता धनशेट्टी मॅडम, नांदवल तलाठी, खुडगड तलाठी, नडगाव तलाठी राजेशजी वेखंडे व मी स्वतः आणि इतर पंच असा फौजफाटा घेऊन आम्ही सदर बोगस कंपनीच्या उत्खननाचा फेरपंचनामा करण्यासाठी 12 वाजता सुरुवात केली व 2:30 वाजता सदर पंचनामा पूर्ण केला. तरी त्याचे एकूण मोजमाप 11,570 ब्रास माप खोदई झाली आहे व पुढील पंचनामा माती भराव, दगडी बांधकाम, स्विमिंग पूल, कमर्शियल टेंट व इतर बांधकामे, वने जागेतील रोपवे, वने जागेतील बांधकाम, टेंट यांचा पंचनामा व एनए जागेचा पंचनामा तलाठी सुजाता धनशेट्टी मॅडम 2 दिवसात करणार आहेत असे मला आश्वासन दिले आहे. तरी आजची कारवाईची दखल मशाल न्यूज नेटवर्कचे श्री दीपक चंदे यांनी घेतल्यामुळे यांचे मी खूप आभार मानतोय. धन्यवाद.
हे मागच्या पंचनाम्यात आलं नव्हतं.
काय तिथं म्हणजे माती काढली आहे का काही रस्ता केलाय काय?
काहीतरी त्यांचं प्लॅनिंग असेल, फार लांब, बरंच लांबपर्यंत आहे. मला वाटतं ते काहीतरी.
मग ती जागा कोणाची आहे?
हे दुसऱ्या शेतकऱ्याचे, पण याही काम केलंय ते.
हो का?
हा.
मग ते दुसऱ्या शेतकऱ्यांनी काय तक्रार वगैरे केली नाही का त्यावेळेला?
हा.
दुसऱ्या शेतकऱ्यांनी तक्रार नव्हती केली?
त्याला पैसे दिले असतील का ना?
इथं 3 वाजेपर्यंत असतो.
पहिल्या पंचनाम्यात हे राहून गेलत, कारण भर ऊन झाला, मग तलाठी मॅडम पण कंटाळले आला पण.
घेतलंय.
हा?
चालतंय चालतंय, लोकेशन.
हं? हे सपाटीकरणमध्ये.